चला तर मग घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मस्त सांबर कसे बनवायचे ते आपण आज बघू. सगळ्यात अगोदर तुरीची डाळ घ्यायची आणि ती कुकरमध्ये टाकायची. नंतर त्यात कांदा, टोमॅटो, बटाटा, आपल्याला ज्या भाज्या हव्या असतील त्या भाज्या घालायच्या. सांबर काहीही टाकले तरी छानच लागते. जास्त भाज्या असल्या तरी सांबरची चव अगदी मस्त येते. नंतर सगळ्या भाज्या टाकून झाल्यानंतर थोडी त्यात मेथी दाणे टाकायचे, हळद, हिंग आणि लाल मिरची पावडर हे सगळं घालायचं आणि कुकरमध्ये पाणी घालायचं. आपली जेवढी डाळ असते त्याच्या तिप्पट पाणी घालायचं आणि मीठ हे डाळ शिजतानाच घालायचं, त्यामुळे आपल्या सांबरला एकदम मस्त चव येते. त्यानंतर एक पॅन घेऊन त्यात तेल घालायचं. नंतर मोहरी, कढीपत्ता, हिंग, बोर मिरची आणि मिरची पावडर याची मस्त कडकडीत फोडणी द्यायची आणि सांबरची मस्त मजा घ्यायची. सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि सांबार मसाला टाकायचा आणि एक उकळी येऊ द्यायची. आपणही ह्या संडेला हा बेत नक्की करून बघा, मुलांना नक्की आवडेल आणि अगदी सोप्या पद्धतीने हे सांबार बनते. व्हिडिओ आवडली तर लाईक, फॉलो, कमेंट जरूर करा. Bye bye.